नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता आपण एक पिल्लू बघतो. याचं व्हिडिओ काढण्यामागचं एकच कारण आहे, हे दोन तीन दिवस पातळ, दोन तीन दिवस ना, दोन तीन दिवस याची पातळ संडास झाली आणि उपचार केला ह्याने, पण देशी उपचार केला, ते काय बरोबर नाही. काय दिलं तुम्ही? पार पार्लेजीचं बिस्किट ह्याला खायला दिलं. किती बारका का मोठा पुडा? बारका का बारका पुडा का? बारका पुडा. तर असं हितनं पुडी जरी आपल्याला कोणी खाजगी इलाज म्हणून जरी बारका बिस्किटचा पुडा चारा म्हणून जर सांगितलं पार्लेजीचा, तर कोणी चारू नये. डॉक्टरांच्या सल्ल्यानं त्याला औषध उपचार करावा, ही सगळ्या शेतकऱ्यांना नम्र विनंती. तरी बिस्किटचा पुडा देऊन ह्याला किती दिवस झाले? चार दिवस झालं का? चार दिवसापासून ही उड्या मारायचं थांबलं, डरंगळत होतं, त्याचा त्रास कमी झाला, पण बिस्किटचा पुडा चारल्यावर याला त्रास जास्त झाला.
आमची मुलाखत घेऊन मग झालं.
कारण ती काय होतंय, पिल्ल्याला बिस्किटचा पुडा खायला दिल्याच्या नंतर ती रवंतासाठी माघारी येत नाही
बरोबर आहे.
आणि माघारी न आल्यामुळे त्याची बेजारी होती, त्याला त्रास व्हायला लागला. आता ही बसलेलं उठत नाही, लवकर बसत नाही आणि बसलं तर लवकर उठायला येत नाही, ह्याची अशी अवस्था होती. तर डॉक्टरांच्या सल्ल्यानं औषध उपचार करावा अशी सगळ्या शेतकऱ्यांना नम्र विनंती. धन्यवाद.